नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा फेवरेट असा आळणी भात. हा आळणी भात बनवायला अतिशय सोपा परंतु खायला अतिशय टेस्टी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा आळणी भात आहे. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे. त्याचबरोबर कोथिंबीरीचे थोडेसे दांडेही घेतलेत. हिरवी मिरची तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा नाही घातली तरीही चालेल. मी फक्त दोन हिरव्या मिरच्या घातल्यात. ह्याचं छान मिक्सरला ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. खूप अगदी फाईन वाटण वाटण करायची गरज नाही आहे. चला ओबडधोबड असं हे मी वाटण करून घेतलं आहे. आता आपण सगळ्यात आधी आपलं चिकन शिजायला घालणार आहोत. त्यासाठी एका कुकरमध्ये मी तेल घेतले. तेलावरती लवंग, मिरी, दालचिनी, मोठी वेलची आणि तमालपत्र हे एवढेच खडे मसाले घातलेत. यावरती आपलं चिकन घालायचं आणि मस्तपैकी दोन मिनटं परतवून घ्यायचं. या चिकनला आपण हळद, मीठ वगैरे काहीही लावलेलं नाही आहे. डायरेक्ट आपण हे कुकरमध्ये घालून छान परतवून घेतोय. चला आता दोन मिनटं मी छान चिकन परतवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता चिकनचा कलर बदलला आहे. आता यावरती आपण घालूयात पाव चमचा हळद. यामध्ये जास्त खडे मसाले किंवा गरम मसालेही मी वापरणार नाही आहे. फक्त हळद आणि मीठ घालून मी याला शिजवून घेणार आहे. हळद आणि त्यानंतर खडे मीठ घातले साधारण एक ते दीड चमचा. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि परत एकदा हे छान मी परतवून घेणार आहे. आता लगे लगे पाणी घालायची घाई करायची नाही आहे. तुम्हाला छान चिकन परतवून घ्यायचे, जेणेकरून चिकन जेवढे छान वाफरलं जाईल तेवढा त्याचा फ्लेवर जास्त छान येणार आहे आपल्या आळणी रश्श्याला आणि त्याचबरोबर आळणी भातालाही. हा आळणी भात आपण या रश्श्यामध्ये करणार आहोत, त्यामुळे आपण सुरुवातीला आळणी रस्सा करून घेतोय. या स्टेजला तुम्हाला हवं असेल तुम्ही आलं लसूण पेस्टही घालू शकता. चला आता हे छान वाफरलं गेले चिकन, यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. साधारण मी इथे दीड ते दोन ग्लास गरम पाणी घालून घेतले. हा स्टॉक आपल्या भाताला किती पाणी लागणार आहे त्या अंदाजाने करायचा आहे. चला यानंतर कुकरचं झाकण लावून मी फक्त दोन शिट्ट्या काढून घेणार आहे, कारण चिकन मी इथे छान वाफलवून घेतलं आहे, त्यामुळे जवळजवळ वीस ते तीस टक्के चिकन आपलं अगोदर शिजलं गेलं आहे. आता राहिलेलं फक्त सत्तर टक्के चिकन मी तीन दोन शिट्ट्यांमध्ये छान शिजवून घेतलं आहे. चला चिकन छान शिजलं गेलं आहे. एकदा चेक करून घेऊयात की कितपत शिजलं गेलं आहे ते, कारण नंतर ते भाताबरोबरही थोडंसं शिजलं जाणार आहे, त्यामुळे अगदी खूप शिट्ट्या करायचीही गरज नाही आहे. चला चिकन आपलं मस्तपैकी शिजलं गेलं आहे. आता हे बाजूला ठेवूयात आणि आपला भात करायला घेऊयात. आता तांदूळ सगळ्यात आधी आपण छान मसाला करून त्यावर परतवून घेणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल गरम केले. तेलावरती थोडीशी शहाजिरी आणि तमालपत्र घालायचे. जिरं छान फुललं की यामध्ये घालायचं एक बारीक चिरलेला कांदा. आता कांदा छानपैकी मौसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि छान त्याला रंग बदलला की त्यानंतर आपण यामध्ये आपलं हिरवं वाटण घालणार आहोत. तुम्ही बघू शकताय कांदा आपलं छान मौसूद असं झालं आहे. ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आणि सुटसुटीत आहे. या पद्धतीने जर तुम्ही आळणी भात कराल तर खात्री देऊन सांगते तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडेल. एकदा हा आळणी भात नक्की ट्राय करा. मटण किंवा चिकन दोन्हीपैकी कशाचाही तुम्ही हा आळणी भात करू शकता.
चला आता यावरती आपलं हिरवं वाटण सगळं घालून घेतलं आहे मी. साधारण हे तीन ते साडेतीन चमचे वाटण होतं. चला हे सगळं वाटण छान परत एकदा परतवून घेऊयात. खमंग असं हे परतलं गेलं. चला आता यामध्ये आपण थोडासा धने पावडर आणि थोडासा गरम मसाला घालणार आहोत. साधारण एक चमचा धने पावडर आणि अगदी पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद परत एकदा मी घालून घेतली आहे. गरम मसाला आणि धने पावडर यामुळे खूप छान असा फ्लेवर आपल्या भाताला येतो. खूप जास्त प्रमाणामध्ये गरम मसाले कोणतेही घालायची अजिबातही गरज नाही आहे. फक्त मी पाव चमचा गरम मसाला यात घातला आहे. चला हे छान मिक्स झालं, परतलं गेलं की यामध्ये आपला घालायचं आहे तांदूळ.
आता इथे मी
इंद्रायणी तांदूळ वापरते. तुम्हाला हवा तो तांदूळ तुम्ही वापरू शकता, परंतु अगदी जर मऊसूद चिकट होणारा तांदूळ असतो तो जर तुम्ही या आळणी भातामध्ये वापरला तर आळणी भाताला टेस्ट खूप छान येते आणि तो खायलाही खूप छान लागतो. चला आता तांदूळ कमीत कमी पाच ते सात मिनटं या मसाल्यामध्ये आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही तांदूळ छान परतवून घ्याल तेवढी तुमच्या तांदळाला फ्लेव तांदळाला फ्लेवर छान येणार आहे आणि आळणी भाताला टेस्टही छान येणार आहे. चला साधारण सात मिनटं मी ह्या तांदूळ छान परतवून घेतला आहे. आता यामध्ये मी चिकनचे पीसेस घालून घेणार आहे. शिजवलेले सगळे पीसेस मी आळणी आळणी पाण्यातून काढून अगोदर तांदळामध्ये घालते आणि ते एक दोन मिनटं भातामध्ये छान मिक्स करून घेते आणि यानंतर आपण यामध्ये आपला जो आळणी स्टॉक आपण तयार केला होता तो घालायचा आहे. आता हा आळणी स्टॉक आपला जो तांदूळ आहे त्याच्या डबल क्वांटिटीमध्ये घालायचा आहे. आता ह्या बाऊलने अर्धा अर्धा बाऊल तांदूळ होता म्हणून मी त्याच बाऊलनी एक पूर्ण एक बाऊल पाणी घातलं आहे. तुम्हाला जर गरज पडली तर तुम्ही साधं पाणीही यामध्ये घालू शकता. जर आळणी पाणी तुमचं कमी पडलं, स्टॉक जर कमी पडला तर जेवढं कमी पडेल तेवढं तुम्ही साधं पाणी घालू शकता, फक्त गरम करून घाला. चला आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता वरून घालायची एक कोथिंबीर आणि त्याचबरोबर गरजेप्रमाणे मीठ. आपण अगोदरच चिकनला वापरलं होतं आणि रस्सा बनवताना वापरलं होतं, त्यामुळे जर गरज असेल तरच इथं मीठ घाला, नाही घातलं तरीही चालेल. आता माझा आळणी रस्स्याला प्रॉपर मीठ होतं, त्याच्यामध्ये हा तांदूळ छान शिजला जाणार होता. मीठ टाकायची अजिबातही गरज मला वाटली नाही, त्यामुळे मीठ ह्या ठिकाणी मी घातलं नाही आहे. चला एक दहा ते पंधरा मिनटं मी तांदूळ छान शिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर अगदी मौसूद असा हा आळणी भात तयार झाला आहे. इंद्रायणी तांदळामुळे अगदी चिकटसर असा ओलसर असा हा भात आपला तयार झाला आहे. बघता क्षणी खाऊ वाटेल असा हा आळणी भात तयार होतो. गरमागरम आळणी भात मटण सुक्का किंवा चिकन सुक्का याबरोबरही तुम्ही खाऊ शकता किंवा नुसता हा आळणी भातच खायला अतिशय टेस्टी लागतो. चला आता हा भात आपण सर्व करून घेऊयात. मटण चिकन दोन्हीपैकी कशाचाही तुम्ही हा आळणी भात बनवू शकता. ही रेसिपी एकदा नक्की फॉलो करा. या पद्धतीने जर तुम्ही हा आळणी भात बनवाल तर तुमच्या घरातल्यांना आणि तुम्हाला देखील हा भात खूप जास्त आवडेल. चला आजची ही सोपी सुटसुटीत परंतु टेस्टी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.